समाजासाठी कार्य करणारे अनेक व्यक्तिमत्व आपण पाहिले आहेत. त्यातीलच एक व्यक्तिमत्व म्हणजे sadanand karandikar. नेरूळमधील आनंद वृद्धाश्रमात राहणारे ब्याऐंशी वर्षीय sadanand करंदीकरांनी पत्नीच्या स्मरणार्थ पंतप्रधान आणि मुख्यमंत्री सहायता निधीला प्रत्येकी दहा लाख म्हणजेच वीस लाख रु- लाखांची देणगी दिली आहे. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये त्यांच्या पत्नी सुमती करंदीकर यांचे कर्करोगाने निधन झाले. त्यांच्या आजारपणात इतर रुग्णांचे आणि नातेवाईकांचे हाल त्यांनी जवळून पाहिले. त्यामुळेच त्यांनी हे दान करायचा निर्णय घेतला. sadanand karandikar हे मूळचे सिंधुदुर्गातील असून खाजगी कंपनीतून निवृत्त झाले आहेत. सुमती करंदीकर या शासकीय सेवेतून निवृत्त होत्या. करंदीकर दाम्पत्याला अपत्य नसल्यामुळे ते वृद्धाश्रमात राहायला गेले होते. करंदीकर यांनी डोंबिवलीहून लोकलने मंत्रालय गाठून स्वतः मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्याकडे हा धनादेश दिला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांच्या कार्याचे सोशल मीडियावर कौतुक करत दुःखातून निर्माण झालेली करुणा आणि सेवाभावाचे हे मूर्तिमंत उदाहरण आहे असे म्हटले आहे.